सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुंभमेळ्यासाठी आर्थिक बचत करण्याच्या दृष्टीनं मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्रींकडून उपाययोजना केल्या जात असून त्याचाच एक भाग म्हणून महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. पुष्पोत्सवाबाबत निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी कोणत्याही क्षणी त्याची निविदा रद्द होऊ शकते, कारण त्याबाबतचे अधिकार आयुक्तांकडे असल्यानं त्या अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ राहून पुष्पोत्सव रद्द होऊ शकतो. नाशिक शहराचे प्रथम महापौर स्वर्गीय शांताराम वावरे यांनी 1993मध्ये महापालिकेच्या वतीनं पुष्पोत्सवाच्या आयोजनाची परंपरा सुरू केली. सुरुवातीला या पुष्पोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळाला, मात्र त्यानंतर या उत्सवाच्या आडून उद्यान विभागाचे अधिकारी स्वतःचेच भलं करत असल्याचे प्रकार समोर आले. 2008मध्ये झालेल्या कोटेशन घोटाळ्यामुळे त्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं समोर आलं. यामुळे पुष्पोत्सवाची परंपरा खंडित झाली होती. त्यानंतर 2018मध्ये तत्कालीन आयुक्त अभिषेक कृष्णा यांनी पुष्पोत्सव पुन्हा सुरू केला आणि त्यानंतर तुकाराम मुंढे यांनी आर्थिक तरतुदीचे कारण देत पुष्पोत्सव आयोजित करण्यास नकार दिला. मुंढे यांच्यानंतर आयुक्तपदी राधाकृष्ण गमे यांनी फेब्रुवारी 2019मध्ये पुष्पोत्सवाचं आयोजन केलं. त्यानंतर कोरोना महामारीमुळे 2 वर्ष पुष्पोत्सव खंडित झाला. 2023मध्ये पुष्पोत्सव पार पडला. आताही आयुक्त मनीषा खत्री यांनी 47,37,000 रुपयांच्या खर्चाला मान्यता दिल्यानं 7 ते 9 फेब्रुवारी या कालावधीत पुष्पोत्सव घेण्याचं निश्चित झालं होतं. त्यासाठी महापालिकेमध्ये काम देखील सुरू आहे. मात्र सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी खर्चाची बचत करण्याचे प्रयत्न सुरू असल्यानं उत्सवावर 47 लाख रुपये खर्च करण्याची बाब उचित नसल्याचं कारण देत आयुक्त मनीषा खत्री यांनी आता आपल्या अधिकारात ऐनवेळी पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.